त्यावेळी ठाकरे गटाचे तिन्ही नेते फडणवीसांच्या भेटीला दाखल झालेले आहेत.
मला वाटतं मिलिंद नार्वेकर हे विधान परिषदेचे आमदार आहेत, उद्धव ठाकरे साहेबांचे स्वीय सहाय्यक आहेत. कामानिमित्तानं आमदार म्हणून विकास कामासंदर्भात ते मुख्यमंत्र्यांना भेटू शकतात.
हम्म.
किंवा दुसरं एक उद्धवजी ठाकरे साहेबांचे काही कामं, काही निरोप, काही संदेश, काही भूमिका जर मुख्यमंत्र्यांकडे न्यायची असेल तर त्या संदर्भातही मिलिंद नार्वेकर आपली भूमिका आजच्या जाण्यामागे असू शकते.
हम्म. हम्म.
आता Ambadas Danve त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेते आहेत आणि शेवटी उबाठा पक्ष म्हणून विधिमंडळाचं अधिवेशन समोर आहे. पक्षाच्या वतीनं काही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करायची असेल आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या काही सूचना असतील तर त्या अनुषंगाने सुद्धा या भेटीकडे आपल्याला पाहता येईल.
हम्म.
परंतु लगेच Ambadas Danve भेटले, मिलिंद नार्वेकर भेटले म्हणजे काय ते राजकीय समीकरण नवीन जुळतात की काय असं काय मला वाटत नाही.
हम्म.
तसं काय मानायचं कारण असू शकत नाही.
हम्म.
आणि त्याच्यामुळे आता ती बाहेर आल्यानंतर किंवा मीडियाला भेटल्यावरच नेमकं त्यांची भूमिका काय होती, आज काय चर्चा झाली हे तेच योग्य पद्धतीने सांगू शकतात.
या चर्चेला उधाण याच्यासाठी आलंय कारण आज फडणवीसांनी राज ठाकरेंची देखील भेट घेतलेली आहे दरेकरजी, त्यामुळे आणि लगेचच या तिन्ही महत्वाच्या नेत्यांनी फडणवीसांची भेट घेतली आहे.
नाही, कधी कधी को इन्सिडन्स असू शकतो.
हम्म.
देवेंद्रजींनी राज ठाकरे साहेबांच्या भेटीमागचं कारण त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे, त्याच्यामुळे तो चर्चेचा किंवा वादाचा विषय होऊ शकत नाही की मुख्यमंत्री झाल्यानंतर घरी चहा प्यायला त्या ठिकाणी यावं किंवा मी येईन अशा प्रकारचं त्यांचं जे काही संभाषण झालं असेल त्या पद्धतीनं त्यांना वेळ मिळाला असेल आणि ते राज ठाकरे साहेबांकडे गेले असतील. तथापि आता उबाठाचे नेते मंडळी त्या ठिकाणी का गेलेत हे आता तरी त्या ठिकाणी नेमकेपणात सांगू शकत नाही. परंतु मला या सकाळच्या ठाकरे साहेबांच्या भेटीचा, आताच्या उबाठाच्या नेत्यांचा देवेंद्रजींना भेटीचा काही अर्थार्थी संबंध असेल वाटत नाही. काही राजकीय इक्वेशन या पार्श्वभूमीवर असतील असं मला व्यक्तिशः काही वाटत नाही.
निश्चित. धन्यवाद Pravin Darekar, भाजपचे आमदार आपल्याबरोबर जोडले गेले.